गुजरातच्या अहमदाबाद शहरातून लंडनच्या दिशेनं उड्डाण केलेल्या एअर इंडियाच्या A I one seven one या प्रवासी विमानानं आकाशात उड्डाण तर घेतलं, पण काही वेळातच एक भीषण दुर्घटना घडली आणि संपूर्ण देशभरात खळबळ उडाली. Boeing seven eight seven eight प्रकारचं हे आधुनिक विमान दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी अहमदाबादहून लंडन गॅटविककडे निघालं होतं, पण नियतीनं काहीतरी वेगळंच लिहून ठेवलं होतं. या विमानात एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी आणि क्रू मेंबर्स होते. यामध्ये एकशे एकोणसत्तर भारतीय, त्रेपन्न ब्रिटिश, सात पोर्तुगीज आणि एक कॅनेडियन नागरिकांचा समावेश होता. दोन पायलट आणि दहा क्रू मेंबर्स हे विमानाची जबाबदारी पार पाडत होते. दुर्दैवानं या अपघातात महाराष्ट्रातील सात जणांचा देखील समावेश आहे. बदलापूर येथील दीपक पाठक यासोबत महादेव पवार, आशा पवार, मयूर पाटील, अपर्णा महाडिक, मैथिली पाटील आणि रोशनी सोंगरे हे या विमानातून प्रवास करत होते. विशेष म्हणजे अपर्णा महाडिक या खासदार सुनील तटकरे यांच्या नात्यातील असून त्यांचे भाचे अमोल महाडिक यांच्या त्या पत्नी आहेत. अमोल महाडिक स्वतः एअर इंडियामध्ये पायलट आहेत. या विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे देखील प्रवास करत होते. ही बाब आणखीनच गंभीर आहे. या घटनेनंतर संपूर्ण देशभरातून हळहळ व्यक्त केली जाते.